कायोत्सर्गायतांगो जयति जिनपतिर्नाभिसुनुर्महात्मा। मध्याह्ने यस्य भास्वा नुपरिपरितो राजते स्मोग्रमूर्तिः। चक्रं कर्मेन्धनानामतिबहुदहतो दूरमौदास्य वात। स्फुर्यत्सध्यानवन्ने रिवरुचिरतर प्रोद्गतो विस्फुलिङ्गः। प्रज्वलित जो वैराग्य पवन से वह मध्याह्न दिवाकर जिनके ऊपर सदा सुशोभित है। अष्टकर्म के परम विजेता उत्तम पुरुषों के स्वामी। जयवंतो अंतर्यामी। पद्मनंदी पंचविंशतिका ह्यामध्ये आपण 204 पानावर 378 नंबरचा पॉईंट बघितला आहे. आता 389 नंबरचा पॉईंट, श्लोक नंबर 72, विवेक की महिमा. सापडलं? मानुष्यं सत्कुले जन्म लक्ष्मीर्बुद्धि कृतज्ञता विवेकेन विना सर्वं सदप्येतन्न किंचन. नर जन्म उत्तम कुल तथा श्री
बुद्धि और कृतज्ञता सब भोगता विवेक।
निष्फल जिनेश्वर ने कहा।
जो मनुष्य विवेकी नहीं है उनका मनुष्यपना, उत्तम कुल में जन्म, धन, ज्ञान, कृतज्ञपना आदि भी निष्फल ही है. इसलिए मनुष्यों को विवेकी अवश्य होना चाहिए. खूप छान शब्द सांगितलेला आहे. काय आहे, आपल्याला वाटतं काय ठीक आहे की नॉर्मल आहे, नॉर्मल नाही आहे, खरंच आहे ही गोष्ट. जो मनुष्य विवेकी नहीं है, जो मनुष्य विवेकी नाही तर तो कितीही सांगितलं उत्तम कुळामध्ये जन्मला असेल, तो कितीही धनवान असेल, तो कितीही ज्ञानवान असेल, कळालं का नाही, हे सगळं त्याचं काय आहे सांगितलं, व्यर्थ आहे. कारण विवेकी असणं खूप गरजेचं आहे. कालसुद्धा आपण ते प्रकरण घेतलं होतं की शरीरावर राग करायचा नाही, तसं शरीरावर द्वेषही करायचा, हा विवेक पाहिजे, है ना. अर्धवट काय असतं, राग करायचा नाही, मोह करायचा नाही, मग शरीराकडे काय करतोय, द्वेषबुद्धी. द्वेष म्हणजे दुर्लक्ष, म्हणजे द्वेषच का नाही, पॉईंट समजताय का नाही, है ना. आणि मग तिथं अशाप्रमाणे सांगितलं काय आहे की मग हे द्वेष करायला कधी सांगितलं आहे, कधीच नाही. तसं किंवा दुसरं उदाहरण सांगितलं तर शास्त्रामध्ये येतं, काय येतं की बाबा पुण्य काय आहे, ह्या जीवाला सोडण्यायोग्य आहे, हेय आहे, है ना. मग पुण्य सोडायचं म्हणल्यावर काय करतो, हां,
करायला पाहिजे ना, त्यात विवेक असल्यावर करणारच.
मग ते अर्धवट सह ग्रहण केला, विवेक नसला तर शास्त्रात लिहिलं नाही पुण्य सोडा, सोडलं पुण्य, सोडलं देवपूजा, सोडलं गुरुपास्ती, सोडलं सगळं आपलं, है ना, स्वाध्याय वगैरे. तर मग हा विवेक पाहिजे. तिथं कशाला म्हणायचं आहे, काय म्हणायचं आहे हे समजलं पाहिजे का नको. वरच्या पायरीवर चढायचं, वरच्या जर मजल्यावर जायचं असेल तर खालच्या पायऱ्या सोडाव्या लागतात का नाही सोडायला लागत, का त्याला धरून बसणार? ती पायरी आहे, पायरीला सोडायचं आहे, समजलं का नाही? त्यातून ते आपलं मंजिल नाही, कळलं, ते आपलं साध्य नाही. हा विवेक पाहिजे. म्हणजे जे शास्त्रात सांगितलं जातंय त्यातून आपण कसे अर्थ काढतोय हे प्रत्येकाची शेवटी आपापली बुद्धी. हा विवेकच पाहिजे की तुम्ही त्यातून काय ग्रहण करताय, त्यातून तुम्ही निष्कषाय ग्रहण करताय का कषाय ग्रहण करताय, हे तुमच्या ह्याच्यावर डिपेंड आहे.
हा ना? त्यातून तुम्ही मोक्षाच्या अनुकूल मार्ग ग्रहण करता का मोक्षाच्या प्रतिकूल मार्ग ग्रहण करता? म्हणून इथं आवश्यक सांगितलं काय आहे, विवेक पाहिजे. सामान्य विवेक पाहिजेच पाहिजे. हे सांगायला लागत नाही, लिहिलं जात नाही सगळ्या गोष्टी, आहे ना. तर तो सामान्य विवेक सांगितला. तर विवेकाचं स्वरूप काय आहे ते सांगतात आता, है ना. चिदचिद्वे परे तत्वे विवेकस्तद्विवेचनम उपादेयमुपादेयं हेयं हेयं च कुर्वतः चेतन अचेतन तत्व दोनों
भिन्न है यह जानना, ग्राह्य को करना ग्रहण अरु त्याग करना हेय का.
संसार में चेतन तथा अचेतन दो प्रकार के तत्व है. उनमें ग्रहण करने योग्य को ग्रहण करते तथा त्याग करने योग्य को त्यागने वाले पुरुष का जो यह विचार भेद ज्ञान है उसी को विवेक कहते हैं, है ना. जे सोडण्यायोग्य आहे त्याला सोडतोय आणि ज्याला ग्रहण करायचं आहे त्याला ग्रहण करतोय, त्याला, त्या विचाराला, त्या भेद ज्ञानाला काय म्हणतात? विवेक. भावार्थ, चैतन्य स्वरूप आत्मा तो ग्रहण करने योग्य है तथा जड़ शरीर आदि त्यागने योग्य है, ऐसा जो विचार है उसी का नाम विवेक है, है ना. चैतन्य आत्मा ग्रहण करण्यायोग्य आहे आणि जो जड शरीर आहे ते सोडण्यायोग्य आहे, त्याचंच नाव काय आहे? विवेक आहे, है ना. भेदविज्ञान. म्हणून तिथं संसारामध्ये सुद्धा आपण बघतो का नाही, आपण मुलांवर चिडतो, तुम्हाला एवढा विवेक नाही का, तुम्हाला एवढं कळत नाही का? म्हणजे काय, कुठल्या प्रसंगाला काय ग्रहण करायला पाहिजे, काय सोडायला पाहिजे, ह्याची काय आहे सद असद बुद्धी जी आहे किंवा ह्याचा जो विचार आहे त्याचंच नाव काय आहे? विवेक. सोपं आहे. आणि तेच धर्मामध्ये पण लावायचं, विवेक म्हणजेच भेदविज्ञान, है ना. पुढं 381, मूर्ख पुरुषों और विवेकी पुरुषों में क्या अंतर है बताते हैं. दुःखम किंचित सुखम किंचित चित्ते भाति जडात्मनः संसारेत्र पुनर्नित्यं सर्वं दुःखं विवेकिनः. मूढ़ जन को जगत में कुछ
दुःख कुछ सुख भासता, किंतु ज्ञानी को जगत में सर्व ही दुख भासता.
मूर्ख पुरुषों को तो इस संसार में कुछ सुख और कुछ दुख मालूम पड़ता है, किंतु जो हित अहित को जानने वाले विवेकी है उनको तो इस संसार में सब कुछ निरंतर दुःख ही दुःख मालूम पड़ता है. कळलं? किती छान सांगितलेलं आहे. जे मूर्ख आहे, आता मूर्ख लिहिलं आहे मी म्हणत नाही, नाही तर परत म्हणसाल काय तुम्ही शिवी देत आहे. आचार्यांनी लिहिलं आहे की नाही मूर्ख आहे ना. एकदा असंच मी आपलं सहज म्हणलं काय मूर्ख लोक आहेत असं एका ठिकाणी मी म्हणलं होतं, इथं नाही, एका ठिकाणी मी असं सुद्धा म्हणलं. मग एक जणांनी ऑब्जेक्शन घेतलं, तुम्ही असं का म्हणताय, अज्ञानी म्हणा, मूर्ख का म्हणताय? मग इथं आचार्यांनी लिहिलं का, अहो जे मूर्ख आहे ते मूर्ख, वाईट काय मानून घ्यायचं त्यात, त्यात वाईट काय मानून घ्यायचं आहे ना. जे जसे आहेत ते तसेच आहेत आहे ना, त्यांच्याबद्दल द्वेष नाही आहे, पण त्यांचं जे लक्षण आहे ते तसं आहे, ते तसंच आहे. कळतंय का नाही? मग आचार्यांनी जे शब्द वापरले नाही मूर्ख, मग मूर्ख पुरुषों को तो इस संसार में कुछ सुख और कुछ दुख मालूम पड़ता है. मूर्ख पुरुषांना
मूर्ख म्हणजे इथं मिथ्यात्वीला म्हटलं.
हा मिथ्यात्वी, हो मिथ्यात्वी तर आहेच आहे, है ना.
मूर्ख इथं मिथ्यात्वीला.
परंतु आता इथं सामान्य विचार केला असता की मिथ्यात्व पण आहे, मोही आहेत, मोही जास्त करून आहे ना. तर मोही जीवाला काही गोष्टी संसारातल्या सुख वाटतात आणि काही गोष्टी दुःख वाटतात, परंतु जो विवेकी पुरुष आहेत, ज्ञानी पुरुष आहेत, त्यांना काय वाटतं, संसारामध्ये सगळं जे काही आहे ते निरंतर दुःखाला कारण आहे. तीर्थंकरांना काय दुःख होतं सांगा बरं मला एकदा. तीर्थंकरांना काय दुःख होतं, काय त्रास होता का? जाऊ दे, आपल्याला काय ना काय तर त्रास तर आहे, आहे का नाही? त्रास आहे की नाही? प्रत्येकाला काय ना काय तर त्रास आहे ना, शारीरिक, पारिवारिक, मानसिक, कोणाला आर्थिक आहे ना, आणि मोस्टली मोलकर्णिक. समजतंय का नाही? आहे ना त्रास? कोणाला काय, कोणाला काय, कोणाला काय दुःख आहे. मग तिथं सांगायचा अभिप्राय काय आहे? मग तिथं तीर्थंकरांना कसलंच दुःख नाही आहे, त्यांना तर स्वर्गातनं सगळं येतं आहे, येतं ना. त्यांचं भोजन कुठनं येतं आहे? तीर्थंकरांचं जेवण कुठनं येतं आहे? स्वर्गातून. त्यांचे कपडे कुठनं येत आहेत सगळे? स्वर्गातून. कळतंय का? आ एवढं सगळं असून सुद्धा सुख आहे का? त्यांना माहिती आहे जर मी इथं बसलो रमून तर काय होणार, मी फसून जाणार, ह्याच्यामध्ये सुख नाही. आपण पण असंच काय पार्टी कार्यक्रम भोगामध्ये रमून जातो का नाही? कार्यक्रम कसा झाला हो, बड्डे पार्टी कशी झाली काय विचारतोय, किंवा अजून काय असतंय, लग्न असतंय कुणाचं काय, अजून कसले कार्यक्रम, कसे झाले कार्यक्रम, हा ना, चांगले वाटतात का नाही, रमून जात आहे. पण तिथं खरंच तिथं सुख असतं तर तो जीव रमून जायला पाहिजे. मग जे आयोजक असतात ना, काय ते तुम्ही मंडपवाले काय अजून काय कोण कोण बोलवता का नाही, त्यांना विचारा, है ना, मजा येते का हो? त्यांना काय येत नाही मजा, ते म्हणणार रोजचंच रड आहे. लक्षात येते का काय म्हणतोय, आहे ना? जे आता तुम्ही म्हणता पदार्थ छान झाले, मग ज्यांनी स्वयंपाक बनवला त्यांना विचारा तुम्ही हे खावा, नको म्हणतात, आम्हाला तळलेलं तर अजिबात नको, आम्हाला आपलं भाजी भाकरी खातो. असंच असतात का नाही जे स्वयंपाकी आचारी असतात ते, का हो
त्यांना दररोजच आहे. दररोजच आहे त्यांना.
रोजचंच आहे आणि त्यामध्ये सुख नाही आहे, मग रोजचं तर सुख उत्पन्न व्हायला पाहिजे का नको? म्हणून विवेकी पुरुषांना माहिती आहे ह्यामध्ये काहीही सुख नाही, कळलं का? पण अविवेकी जीवांना वाटतं काय, अच्छा ह्यामध्ये सुख आहे त्यामध्ये नाही, है ना, असं वाटतं. माझ्या मनाच्या अनुकूल झालं तर सुख आहे, माझ्या मनाच्या प्रतिकूल झालं तर दुःख. हे सगळं अविवेकी जीवांचं, मूर्खांचं काय आहे, लक्ष आहे. ओम. चला आता मी म्हटलं तर 9ला सुरू करणार आहे.